नमस्कार, मी नीती पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल मैया यशोदामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघत आहात गर्जा महाराष्ट्र माझा बातमीपत्र. बघूया आजच्या ठळक बातम्या.
दरवर्षी 21 मे हा दिवस संपूर्ण देशभर भारताचे माजी पंतप्रधान प्रिय राजीव गांधी स्मृती दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. महाराष्ट्रात हा दिवस राजीव गांधी राज्यस्तरीय कृषी रत्न पुरस्काराचे आयोजन करून कष्टकरी शेतकरी यांचा सन्मान करून साजरा करण्यात येतो. कोरोना काळातही हा पुरस्कार प्रत्यक्ष शेतकरी यांचे शेताचे बांधावर जाऊन कोरोनाच्या नियमाचे पालन करून देण्यात आला. राजीव गांधी कृषी रत्न पुरस्कार सोहळा श्री प्रकाशदादा साबळे, राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांनी कोरोना काळातही या पुरस्कार सोहळ्यात खंड पडू दिला नाही. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही राज्यातून 186 पुरस्कारासाठी इच्छुक असणाऱ्या व्यक्ती, संस्था, कृषी पत्रकार, वैज्ञानिक, तज्ज्ञ, शेतीपूरक व्यावसायिक यांच्यामधून 26 जणांची राजीव गांधी पुरस्काराची निवड केली. दरवर्षी आपापल्या जिल्ह्यात होणारा पुरस्कार सोहळा यावर्षी मात्र मुंबई येथे होणार आहे. माननीय प्रकाशदादा साबळे हे नेहमी शेतीत राबणाऱ्या शेतकऱ्याला, शेतमजुराला या पुरस्कारासाठी प्राधान्य देतात. म्हणून ती पण चालवणारा असो की शेतीत राबणारी सर्जा राजाची जोडी असो, यांचा सन्मान ते करतात. आजकाल यांत्रिक युग असून सर्वच कामे ही यंत्राच्या साहाय्याने होतात. मात्र याच यांत्रिक युगात सर्जा राजाला लोक विसरताना दिसत आहे. मात्र अमरावती जिल्ह्यातील वनारसी या छोट्याशा गावात विशाल उमेकर या शेतकऱ्याने निव्वळ छंदाखातर म्हणा की गोधनाप्रती असलेले प्रेम म्हणा की आवड म्हणून सर्जा राजाची जोडी जोपासली आहे. याची दखल घेत राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय श्री प्रकाशदादा साबळे, निवड समितीचे सदस्य डॉक्टर दिलीप काळेकर, भैयासाहेब निचळ यांनी माननीय विशाल उमेकर यांची बैलजोडी मुंबईला नेणे शक्य नसल्याने माननीय विशाल उमेकर यांच्या हस्ते सपत्नीक बैलजोडीचे पूजन करून मानाचा राजीव गांधी कृषी रत्न पुरस्कार विशाल उमेकर यांना प्रदान करण्यात आला. यावेळी.
निश्चितच आम्हाला अभिमान आहे आजच्या दिवशी की आम्ही आज एक युवा शेतकरी विशाल उमेकर यांची निवड करून त्यांचा सहपत्नी त्यांच्या बैलजोडीच्या सहित त्यांचा आम्ही सत्कार केला. निश्चितच आम्हाला याचा अभिमान आहे आणि या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्यांचं उभयतांचं उमेकर परिवाराचं मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि पुढील काळामध्ये त्यांनी शेतीमध्ये यशस्वी भरीव वाटचाल करावी.
राजीव गांधी कृषी पुरस्कार निमित्त आज इथे वाराणसीला एक अतिशय देखणी अशा जोडीची निवड, पारंपरिक पद्धतीने जे आपण शेती करतो आणि पारंपरिक ज्या बैलजोड्या आहेत ह्या जास्तीत जास्त कशा विकसित करता येईल या दृष्टिकोनातून आपले युवा शेतकरी जे आहेत विलासभाऊ यांनी हे एक आदर्श चांगला इथे मांडलेला आहे आणि या पुरस्कारामध्ये यांची जी निवड झाली आहे ती खरोखरच ती जोडी बघितल्यानंतर आणि इथलं सगळं वातावरण बघितल्यानंतर असं वाटतं की अशा प्रकारचं वातावरण हे पूर्ण महाराष्ट्रभर झालं तर निश्चित एक शेतकऱ्यांमध्ये जो विश्वास आहे तो विश्वास निश्चित विकसित होईल असं मला वाटते.
विशाल उमेकर यांची बैलजोडी खूप आधुनिक आणि चांगली वाटते, कारण अशा बैलजोड्या गावामध्ये आता राहिलेल्या नाही. वेळेस आज विशाल उमेकरांची बैलजोडी पाहून म्हणजे मन प्रसन्न झालं आणि हा एक संदेश आहे राजीव गांधीच्या जयंतीच्या निमित्तानं की जास्तीत जास्त आधुनिकीकरणामध्ये सुद्धा बैलजोड्या निर्माण व्हाव्या, कारण शेवटी आपला देश कृषीप्रधान आहे आणि या कृषीप्रधानासाठी बैलजोडीचं त्याच्यापासून निर्माण होणारं शेणखत, त्याच्यापासून निर्माण होणारं मूत्र यापासून आपल्या शेतामध्ये फायदा होऊ शकतो.